पक्षांच्या नामोल्लेखाशिवाय पूर्ण होऊच शकत नाही. हे सर्व राष्ट्रभक्त म्हणजेच खरे राष्ट्रबांधणीचे शिल्पकार आहेत. आणि ह्याच राष्ट्रबांधणीत भारताच्या कृषी क्षेत्रातील ध्रुव तारा, जनमानसातील कर्तृत्व आणि नेतृत्व, न भूतो न भविष्यती असे व्यक्तित्व आणि कृषी क्रांतीचे प्रणेते म्हणजेच डॉक्टर अण्णासाहेब शिंदे. खरं तर अण्णासाहेबांचं कार्य म्हणजे ऋषी आणि कृषीच्या पावनभूमीत परंपरा, बुद्धिमत्ता, नियोजन आणि आधुनिक शेतीच्या पद्धती यांची सांगड घालून भारताची भुकेलेल्या देशाकडून कृषी महासत्तेकडे झालेली वाटचाल होय. अण्णासाहेबांचं कृषीविषयक योगदान समजून घ्यायचं असेल तर आपल्याला स्वातंत्र्यपूर्व काळातही जावेच लागेल. महाविद्यालयीन जीवनातच गांधीजींच्या करेंगे या मरेंगे आंदोलनामुळे राष्ट्रभक्तीचा अंकुर त्यांच्या मनात रुजला. स्वातंत्र्य लढ्यादरम्यान नाशिकच्या जेलमध्ये असताना त्यांचा परिचय श्रद्धेय दादांसोबत झाला आणि त्यातूनच सहकार आणि कृषी विकासाची बीजे रोवली गेली. पुढे श्रद्धेय दादांनी, वंदनीय अण्णासाहेबांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी स्वातंत्र्य लढा यशस्वी केला. परंतु स्वातंत्र्य उत्तर काळात भारताचे अन्नधान्य उत्पादन लोकसंख्येच्या तुलनेत नगण्य होते. देशात अन्नधान्याची तीव्र टंचाई होती. उपासमार आणि कुपोषणाच्या समस्या गरिबांना भेडसावत होत्या. देशात अन्नदंगलीसारखे प्रकार सुरू होते. अहो, भारत हा कृषीप्रधान देश असूनही अमेरिकेकडून अन्नधान्याची आयात करत होता. अशा आणीबाणीच्या परिस्थितीत 1962 साली अण्णासाहेबांनी केंद्रीय कृषी खात्यात संसद सचिव म्हणून जबाबदारी स्वीकारली आणि त्यानंतर भारताची कृषी व्यवस्था आणि त्यातील समस्या यांचा खोलवर अभ्यास करून आपल्या ज्ञानातून आणि नियोजनातून भारताला खऱ्या अर्थाने कृषीप्रधान बनवण्यासाठी अण्णासाहेबांनी मोलाचे योगदान दिले. 1962 ते 1977च्या दरम्यान भारतरत्न MS Swaminathan, C Subramaniam आणि अण्णासाहेब शिंदे यांनी जैव सुधारणा संशोधन, संकरित बियाणांचे वाण आणि आधुनिक शेतीच्या पद्धती यावर खोलवर संशोधन आणि पूरक योजनांची अंमलबजावणी केली. 1972च्या दुष्काळादरम्यान अमेरिकेने भारताची कोंडी करण्याचा प्रयत्न केला, परंतु स्वामीनाथन आणि अण्णासाहेब शिंदे यांच्या अथक प्रयत्नातून भारत हा अन्नधान्याच्या बाबतीत केवळ स्वयंपूर्णच नाही तर गरजेपेक्षा अधिक अन्नधान्याचे उत्पादन करणारा देश बनला आणि बिकट परिस्थितीतही कृषी स्वावलंबनाकडे.